मित्रांनो, नंबर तर आला, आज जल्लोष असणार आहे आमचा. तर आज tattoo Chahawala म्हणजेच टॅटू बिर्याणी आपल्याकडूनच ऑर्डर आहे मित्रांची सर्व. आणि आज आम्ही स्पेशल बिर्याणी बनवून आणलेली आहे. तर आम्ही आता थोड्याच वेळात सुरुवात करणार. तुम्ही नक्की बघा व्हिडिओ मित्रांनो, खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
दाखव ये बिर्याणी दाखव.
तर आपली बिर्याणी तुम्ही पाहू शकताय, सुरुवात इकडे दादांची झालेली आहे. आपली बिर्याणी तुम्ही पाहू शकताय. हे बघा, खूपच स्पेशल tattoo बिर्याणी हाऊस मधून बिर्याणी आली म्हणजे खूपच सुंदर असणार आहे.
आता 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 कर
दादा थांब, सर्व जेवायचेत अजून.
कर कर एक व्हिडिओ कर.
दादाला भूक आवरत नाहीये, कारण 11 वाजलेत, त्याच्यामुळे त्याला भूक आवरत नाहीये. आणि इकडे आपले सर्व मित्र आहेत, पाहू शकताय तुम्ही.
या
ह्याने तर आज धुमाकूळ घातलाय बॉलिंगमध्ये आणि खरंच मोठे मोठे दिग्गज प्लेअरला त्यांनी आपल्या कब्जात घेतलंय, बोल्ड उडवलाय त्यांचा आणि ते आज ट्रॉफी घेऊन आलेत घरी. तर आई काय चांगलं बोलली की ओरडली तुम्हाला?
चांगले बोलले.
चांगलं बोलली ना? नक्कीच. मग पुढच्या वेळी पण मॅच खेळायला नक्की या, तर काय हरकत नाही. चला सुरुवात करा लवकर. आपली बारकी फॅमिली झोपली कारण 11 वाजले, त्यांचं जेवण 7 वाजताच होतं, त्याच्यामुळे फॅमिली बारकी झोपले. हा तर झोपेतनंच उठून आलाय, पाहू शकताय तुम्ही.
आणि ते
बोललोच होतो 2025 आम्ही कमबॅक नक्की करणार आणि आमच्या सर्व आमचे खेळाडू आहेत इथे पाहू शकताय तुम्ही. आणि त्यांनी कमबॅक नक्की केला नाही आपल्याला. आपल्या मागच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलंच होतं की कमबॅक होणार 2025ला, तर कमबॅक झालाय आणि त्या निमित्तानं आज जल्लोष आहे आमचा आणि पार्टी तर होणारच.
ये दोघं या.
मी अगोदरच बोललो होतो पार्टी जोरात.
वाढतोय कोण?
थांब जरा, याला चिमटा नाही हाताने काढायला. तर तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्ही पण एकदम स्पेशल आहे. हे बघा, तडका मारला एकदम स्पेशलच. tattoo बिर्याणी हाऊस मधली ग्रेव्ही खूपच.
बघू दे चव.
हे दादा आहेत ना, हावरे आहेत लय.
लय भूक लागले. दुपारी काय खाल्लेलं?
ते पल्या बस. आणि ऋषी पण आलाय आपला.
काय
ऋषीशिवाय पार्टीला मजाच नाही. ऋषी एक मोठं नाव आहे क्रिकेट क्षेत्रामधलं, एक मोठं नाव ऋषी. काय करत नाही पण असू दे.
मजा गरम होती लय.
ग्रेव्ही पण झणझणीत आहे. हा डबा ठेवतोस का गॅसवर? मस्त गरम होईल. ठीक आहे चिराग, कमी दिले, नंतर एक राऊंड होणार आहे, टेन्शन घेऊ नकोस.
चार रोटी राहून दे ना.
हो.
याला देस रे पहिली काय आला.
पटपट घ्या रे, पटपट घ्या, पास करा पुढे.
आणि दादा रे आपला
वाजलेत पण खूप.
आता वाजले की 12.
देस कुठे देस
पिऊन दे ते वाढ
तर आपण आता सुरुवात करणारच आहोत, कारण खूप भूक लागली त्यांना, नाहीतरी झोपतील ते. बिर्याणी तर स्पेशलच, विषयच नाही. तुम्ही पण नक्की व्हिजिट करा tattoo बिर्याणी हाऊस, मागजण इथे पोलीस स्टेशनच्या इथेच वरती आहे. तुम्ही पण व्हिजिट करा नक्कीच. भुकेले आहेत त्याच्यामुळे जरा हालचाल जास्त होते इथे, वातावरण खूपच.
एवढं बाहेरावरून आलेत ना गडी.
<laughs> अरे, स्पेशल बिर्याणी tattoo biryani house मधून बिर्याणी आली म्हणजे खूपच स्पेशल असणार.
शाबास.
बंटी आपलं काम बजावतात चांगलंच.
आणि पाठी पाय द्यायचे.
बिर्याणीचा नाद करायचा नाही. कशी आहे लाड साहेब बिर्याणी?